नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे सिंधू ही मधूच्या रूममध्ये येते आणि मधूला म्हणत असते की मधुताई, माझं तुमच्याकडे काम होतं. त्यावेळेला मधू म्हणते, बोल काय काम होतं. त्यावेळेला सिंधू म्हणते, मला तुमची मदत पाहिजे होती. त्यावर मधू म्हणत असते, कसली मदत हवी आहे तुला? त्यावर सिंधू तिला सांगत असते, आता रायाभाऊजी हे घरी आलेले आहेत आणि त्यांना आपल्याला थांबवायचं आहे. तुम्ही फक्त आता नाटक करायचं आहे आणि तुम्ही त्यामध्ये मला साथ द्या आणि तुम्ही असं दाखवून द्यायचं आहे की तुम्हाला राया भाऊजींची किती काळजी आहे. आणि हो, तुम्ही प्लीज तसंच वागा जेणेकरून त्यांना असं वाटलं पाहिजे की तुम्हाला किती राया भाऊजींची काळजी आहे. त्यावर मधू म्हणू लागते, का मी खोटं नाटक का करायचं आहे, काय गरज आहे त्याची, मला हे तू कन्व्हिन्स करू नको आणि प्लीज मला या सगळ्या तुझ्या खोट्या नाटकांमध्ये मला घेऊ नकोस. सिंधू म्हणत असते, मधुताई प्लीज माझं ऐकून घ्या, माझ्याकडे एक आयडिया आहे, प्लीज त्यामध्ये मला साथ द्या ना. सिंधू म्हणते, प्लीज प्लीज मधुताई फक्त ह्या वेळेला माझी साथ द्या. त्यावर मधू म्हणत असते, हो चालेल, बोल काय करायचं आहे. त्यावर सिंधू सांगू लागते, आपण एक काम करूया, तुमच्या ॲनिव्हर्सरीसाठी एक केक मागूया आणि छान सेलिब्रेट करूया, जेणेकरून घरातल्या सगळ्यांनाही बरं वाटेल आणि राया भाऊजींनाही. राया हे सगळं उभं राहून ऐकत असतो आणि मधू म्हणत असते, नको, त्याची काहीच गरज नाही, आपण हे सगळं करायला नको, मला नाही आवडत हे सगळं. आणि जो माणूस माझ्याशी बोलत नाही, धड बघतही नाही, त्याच्या ॲनिव्हर्सरी काय सेलिब्रेट करू, खरंच काही गरज नाही हे सर्व करण्याची. त्यावर सिंधू म्हणत असते, प्लीज मधुताई माझं थोडं ऐकून घ्या, हे सर्व केल्याने सगळं छान होणार आहे, राया भाऊजींनाही बरं वाटेल आणि घरातले सर्व लोक चांगले रिॲक्ट होतील. आणि हे सर्व बोलणं आता रायाच्या कानावरती पडतं आणि हे सर्व रायाला ऐकून खूप वाईट वाटत असतं आणि राया तिथून निघून जाते. मधूला ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं आणि तिने सिंधूला हे सगळं करण्यासाठी नकार दिलेला असतो. आता या गोष्टींवर सिंधूला खूप राग येतो आणि सिंधू ही खाली येते. त्याच वेळेला राजश्रीने सगळं जेवण तयार करून ठेवलेलं असतं. त्यावर सिंधू राजश्रीला विचारते, आई सगळं जेवण तयार आहे ना, म्हणजे राया भाऊजींच्या आवडीचं? त्यावर राजश्री म्हणत असते, हो सगळं काही रायाच्या आवडीचं आहे, त्याला आवडते तशी पुरणपोळी आणि कटाची आमटी आणि भाजी, हे त्याला सगळं आवडतं आणि सगळं मी त्याच पद्धतीनं केलेलं आहे. एका वेळेला तो चार पुरणपोळीही खाऊ शकतो. तेवढ्यातच तिथे रिषभ येतो आणि रिषभ म्हणतो, तू मागवला होतास ना तसा ॲनिव्हर्सरीचा खास केक. त्यावर सिंधू म्हणत असते की खरंच तुम्ही दोघं खूप माझी हेल्प करत आहात, तुम्ही दोघं नसता तर मला काहीच पॉसिबल झालेलं नसतं, तुमच्यामुळे हे सर्व काही शक्य होत आहे. त्यावर रिषभ म्हणत असतो, हे काय बोलते सिंधू वहिनी, तू जसं म्हणते ना तसंच आम्ही करतो, बाकी काही नाही. तू सगळं चांगलं करते हे आम्हाला माहीत आहे, असं रिषभ सिंधूला म्हणत असतो. तेवढ्यातच रिषभ जाऊन टेबलवरती तो केक ठेवते. तेवढ्यातच तिथे रुक्मिणी आणि रेश्मा येतात. तेवढ्यात रेश्मा म्हणते, पुरणपोळ्या केलेत का? त्यावर राजश्री म्हणते, हो, आज पुरणपोळी आहे, रायाच्या आवडीचा सर्व स्वयंपाक केलेला आहे. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, खरंच पुरणपोळीचा खमंग सुवास सुटलेला आहे सगळीकडे. आता इथे राघव हा सिंधूला म्हणत असतो, असं काहीही करू नकोस जेणेकरून काही घरामध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, प्लीज तू जरा शांत हो. त्यावर सिंधू राघवला म्हणत असते, तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करत आहे. त्यानंतर रिषभ हा केक ओपन करून ठेवत असतो. तेवढ्यातच सगळे जमा होतात आणि मधू आणि माई तिथे आलेले असतात. इथे सिंधूने सगळ्यांना सांगितलेलं असतं, हे सगळं सेलिब्रेशन मधूच्या आयडियाने होत आहे. मधूला आता सिंधू सगळं क्रेडिट देते, त्यामुळे मधू ही सिंधूला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, हे काय लावलं आहेस तू, कसला ड्रामा आहे हा, ह्यातलं मी काहीच केलेलं नाहीये, तरी या सगळ्याचं क्रेडिट मला नको आहे, तूच घे. त्यावर सिंधू मधूला म्हणत असते, प्लीज असं काही करू नका, बघा ना घरातले सगळे किती किती आनंदात आहेत ते, तुम्ही हे सगळं केलं आहे हे समजल्यावर बघा माईंच्या चेहऱ्यावर किती आनंद जमा झाला आहे, तो कोणाच्याही चेहऱ्यावरून हरवून घेऊ नका, त्यामुळे राहू देत, सगळं चालू आहे ना ते तसंच राहू देत. त्यावर मधू आता तिला ठीक आहे म्हणते. सिंधूच्या कटाला ती आता सामील होती आणि इकडून राया हा चालत येत असतो. त्याला क्षणोक्षणी राणी बरोबर झालेलं लग्न आणि त्याच्याबरोबर झालेला विश्वासघात हा क्षणोक्षणी आठवत असतो. त्याच वेळेला राया तिथे येतो आणि रुक्मिणी म्हणते, बघितलंस का राया, राणीने तुझ्यासाठी काय केलंय, तिने अॅनिव्हर्सरी स्पेशल केक मागवलेला आहे, तुमची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करूयात, आधी तर झाली होती पण अजून पुन्हा एकदा करूयात. त्यावेळेला राया म्हणतो, मामी मला असं वाटतं हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये. त्यावर राया हा ती सुरी हातामध्ये घेतो आणि राणीचा हात असतो तो बाजूला करतो आणि जिथे अॅनिव्हर्सरी लिहिलेलं असतं तिथंच तो कट मारतो आणि सगळेजण म्हणतात, हे असं काय केलंस तू? त्यावर माई म्हणत असतात, असं काय करतोयस तू, राणीला सोबत घेऊनच केक कापायचा ना. त्यावेळेला राया म्हणत असतो, प्लीज रुक्मिणी मामी मला ह्या सगळ्या खोट्या आशा दाखवू नका, माझ्यासमोर खोटं चित्र उभा करू नका, मला हे सगळं माहीत आहे राणीनं केलेलं नाहीये, राणी हे सगळं करू शकत नाही. त्यावर आता सिंधूला विचार येतो, हे सगळं राया भाऊजींना कसं काय समजलं की हे मधुताईंनी केलेलं नाहीये म्हणून. मी ज्या वेळेला मधुताईंबरोबर रूममध्ये बोलत होती त्यावेळेलाच हे सर्व राया भाऊजींनी ऐकलेलं असणार. राया त्यावर म्हणतो, मला हे सगळं नको आहे, मला या सगळ्यांपासून लांब राहायचं होतं, म्हणूनच मी एक वर्ष इकडे आलो नाही आणि मला या सगळ्याचा काहीच अर्थ वाटत नाही, मी या सगळ्याचा काहीच विचार करत नाही. त्यावर राणी आता रायाकडे बघत राहते. राया म्हणत असतो, इथे माझं जरा महत्वाचंच काम होतं म्हणून मी इथे आलो होतो. राघव आणि सिंधूने मला जरा फोर्स केला म्हणूनच मी इथे आलो, नाहीतर मी इथे आलो नसतो. मी इथे दोन तीन दिवसच राहणार आहे, त्यानंतर मी इथून निघून जाणार आहे. त्यावर रुक्मिणी म्हणत असते, अरे राया का असा का निर्णय घेतोयस तू, आम्हाला जरा कारण तरी कळू देत, ह्या सगळ्यांचा तू का विचार करत आहेस ते. रुक्मिणी त्यावर सिंधूला म्हणते, सिंधू हे सगळं तुला माहीत होतं का? त्यावर सिंधू म्हणते हो. त्यावर रुक्मिणी सिंधूला ओरडते आणि म्हणते, तुला तर हे सगळं माहीत होतं तर तू तू आम्हाला का नाही सांगितलंस, रायाला थांबवलं असतं ना. त्यावर राजश्री म्हणते, प्लीज तिच्यावरती ओरडू नका, तिच्यामुळेच आज आपला राया घरी आलेला आहे. त्यावर रुक्मिणी म्हणते, मला मान्य आहे तिने हे सगळं केलेलं आहे, पण तिने आल्या आल्या आपल्याला सांगितलं असतं ना तर ही गोष्ट आपण थांबवू शकलो असतो आणि आपण तेव्हापासून रायाला थांबवण्याचे प्रयत्न केले असते आणि राया थांबला असता. आपल्याला आता रायाला थांबवणं कठीण होणार आहे. तुला समजतंय का सिंधू तू काय केलं आहेस ते? त्यावर सिंधू काहीच बोलत नाही आणि ती शांत उभी असते. त्यावर आता राघव म्हणत असतो, तिने यासाठी नाही सांगितलं की ती रायाला म्हणवू शकेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला सगळ्यांना नॉर्मल झालेलं पाहायचं होतं. तिने आल्या आल्या तर हे सगळं सांगितलं असतं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळा गेला असता. म्हणूनच तिने हे कोणाला सांगितलं नाही. तिला कुठेतरी आशा होती की राया थांबेल. त्यावर राघव सिंधूला म्हणत असतो, बघितलंस, मी तुला सांगितलं होतं हे काहीही करायला जाऊ नकोस, हे सगळं तुझ्याच अंगलट आलेलं आहे, तुला हे सगळं करण्याची काय गरज होती? त्यावेळेला राया हा राघवला म्हणत असतो, राघव तू कोणत्या अधिकाराने सिंधूला बोलतोयस? तू तर माईला आणि मामींना खरी गोष्ट सांगितली आहेस का? मग तू कोणत्या अधिकाराने सिंधूला बोलतोयस? यामध्ये सिंधूची काहीही चूक नाहीये. आता माई म्हणत असतात की राया प्लीज तू असं करू नकोस, मी तुला आल्यापासून डोळे भरूनही पाहिलेलं नाही आणि तू लगेच जायची भाषा करतोयस, नको करूस ना राया तू असं. आणि आता इथे सगळेजण रायाला समजवत असतात. राया त्यावर म्हणत असतो, प्लीज मला कोणी सुद्धा समजवू नका, माझं ठरलेलं आहे. त्यावर रुक्मिणी मामी राघवला म्हणत असतात, राघव तो कोणाचंच काही ऐकणार नाही, तू तरी त्याला समजव. त्यावर राघव सगळ्यांना सांगू लागतो की तो नाही थांबणार इथे, त्याने येताना आमच्याकडून वचन घेतलं होतं की आम्ही त्याला जाताना कोणत्याही प्रकारचं फोर्स करून त्याला थांबवणार नाही म्हणून, आणि त्याने आमच्याकडून प्रॉमिस घेतलेला आहे आणि त्याच प्रॉमिसावर तो इथे आलेला आहे, त्याच्यामुळे तो इथे थांबणार नाही असं आता राघव सगळ्यांना सांगत असतो. सगळेजण आता राघवकडे पाहत असतात आणि मधूला खूप बरं वाटलेलं असतं. आता रुक्मिणी मामी म्हणत असतात, हे सगळं सिंधूमुळे झालेलं आहे, तिच्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे, तिनं सांगितलं असतं तर यामधलं काहीच वाकडं झालं नसतं. त्यावर आता माई म्हणत असतात, प्लीज राया थांबणार आहे इथे. त्यावर राया म्हणत असतो, कोणी सिंधूला दोष देऊ नका, आणि तिच्यामुळेच मी इथे परत आलेलो आहे, तेही थोड्या दिवसांसाठी. असं म्हटल्यावर आता घरातले सगळे गप्प होतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राया हा रुक्मिणीला सांगत असतो, राणीचं जे लग्न माझ्याबरोबर झालेलं आहे ते तिच्या मनाविरुद्ध झालेलं आहे. राणीला खरं तर लग्न माझ्याशी करायचंच नव्हतं, मी तिला खरं तर आवडलोच नव्हतो. असं म्हटल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर राया सांगू लागतो, माझ्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती माझ्या खूप जवळच्या व्यक्तीनेच माझ्यापासून लपवून ठेवलेली आहे आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून माझाच भाऊ आहे. आणि तो राघवच्या पुढे जाऊन हे सगळं बोलत असतो आणि सगळ्या संशयाच्या नजरा राघवकडे असतात आणि तो राघवकडे पाहत असतो. राया घर सोडून जायचा निर्णय घेईल का नाही हे पुढील भागात आपल्याला पाहायलाच मिळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.